मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस भरतीचं जे काही मित्रांनो हॉल तिकीट येणार आहे सहा तारखेबाबत, तर सहा तारखेला जे काही ग्राउंड होणार आहे तर त्याचं हॉल तिकीट कधी येणार आहे, तुम्हाला हॉल तिकीट कधी डाउनलोड करायचं आणि दहा तारखेबाबत अपडेट काय मित्रांनो, ग्राउंड होणार आहे किंवा पुढे जाणार आहे. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड संदर्भात तुम्हाला काही महत्त्वपूर्ण अपडेटही याच व्हिडिओमध्ये मी देणार आहे की जेणेकरून तुम्हाला ग्राउंड येताना त्या गोष्टीपासून मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी सावधानी बाळगायची आहे. जर का मित्रांनो याच्यामध्ये असं झालं जसं मी तुम्हाला सांगणार आहे त्या पद्धतीचं, तर मित्रांनो तुमचं त्या गोष्टीपासून नुकसान होऊ शकतं. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, हॉल तिकीट कधीपर्यंत येईल, किती वाजेला येईल मित्रांनो पोलीस भरतीचं सगळं काही तुम्हाला मित्रांनो याच व्हिडिओमध्ये आत्ता मी सांगणार आहे. त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. मित्रांनो बघा, पोलीस भरतीचं जे काही मित्रांनो मुंबईचं ग्राउंड आहे तर ते या महिन्यामध्ये होईल किंवा नाही ते पण सांगतो आणि राहिलेल्या जिल्ह्यांचं ग्राउंड कधीपर्यंत होईल ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, जो काही मेन मुद्दा आहे तो म्हणजे पोलीस भरती ग्राउंडचा आहे. आता अपडेट आलेली की सहा आणि दहा तारखेला पोलीस भरती ग्राउंडला सुरुवात होणार आहे. तर ठीक आहे, अपडेट आलेली मित्रांनो, लक्षात घ्या. मग आता मित्रांनो आजची चार तारीख आहे आणि अजूनपर्यंत एस आर पी एफचं हॉल तिकीट आलेलं नाही आहे. सहा तारखेला जे ग्राउंड होणार होतं त्याचं, तर त्याचं हॉल तिकीट किती वाजेपर्यंत येईल मित्रांनो लक्षात घ्या, का ते ग्राउंड कॅन्सल झालं मित्रांनो लक्षात घ्या, ते सांगतो. तर बघा मित्रांनो, बारा वाजेनंतर हॉल तिकीट तुमचं अवेलेबल होईल जर ग्राउंड असणार आहे तर मित्रांनो बारा वाजेनंतर तुमचं हॉल तिकीट डाउनलोड होऊन जाईल. तर सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, बारा वाजता ज्यांनी पण तिथं फॉर्म भरलेला आहे, ज्यांचं मित्रांनो तिथं ग्राउंड आहे सहा तारखेला, तर त्यांचं मित्रांनो लक्षात घ्या, बारा वाजता तुम्हाला वेबसाईट ओपन करायची, हॉल तिकीट मित्रांनो ते जाहीर होऊन जाईल जर सहा तारखेला ग्राउंड होणार असेल तर. जर मित्रांनो नसेल तर मग मित्रांनो ते होऊ शकत नाही आहे, मग ग्राउंड कॅन्सल होऊ शकतं, लक्षात घ्या मित्रांनो. आणि हॉल तिकीट आल्यावर मी तुम्हाला अपडेट देणार आहे, त्याच्यामुळं बारा वाजेला मित्रांनो तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, अजूनपर्यंत आलेलं नाही आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो हा होता की दहा तारखेच्या ग्राउंडचं काय, तर दहा तारखेचं ग्राउंड होईल किंवा नाही होईल ते हॉल तिकीटवरती डिपेंड करतं. ठीक आहे, ते आल्यावरच मित्रांनो कळेल की ग्राउंड होईल किंवा नाही म्हणून. परंतु धुळ्याची सुद्धा अपडेट आलेली की धुळ्याला सुद्धा मित्रांनो दहा तारखेला ग्राउंड होणार आहे. तिथं काही सामान मित्रांनो गोळाफेक असो, शंभर मीटरसाठी गॅजेट असो, ते तुम्हाला अवेलेबल करून देण्याबाबत अपडेट आलेली होती, एक परिपत्रक समोर आलेलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर नाशिक ग्रामीणचं सुद्धा ग्राउंड घेतलं जाणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे मुंबईच्या ग्राउंड संदर्भात भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की चार लाख विद्यार्थ्यांचं ग्राउंड कसं शक्य होईल मित्रांनो, मग त्याला मित्रांनो उशीर लागेल का? तर बघा मित्रांनो, पाणी पावसाळ्याचे दिवस आहे, मी तुम्हाला अगोदर बी बोललो, जवळपास आपण चार लाख पकडू. ठीक आहे, लक्षात घ्या. आता चार लाख पैकी मित्रांनो जवळपास मुंबईला मागच्या वर्षी ग्राउंडची प्रोसेस घेण्यासाठी मित्रांनो प्रचंड कालावधी लागलेला होता, अडीच तीन महिने लागून गेले ते मित्रांनो, लक्षात घ्या.
त्याच पद्धतीने यावर्षीसुद्धा कालावधी लागेल मित्रांनो, लक्षात घ्या. कारण पाणी पावसाळ्याचे दिवस आहे, पाणी पडला की दोन तीन दिवस ग्राउंड कॅन्सल होऊन जात असतं मित्रांनो, ठीक आहे, लक्षात घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे मग हे जे ग्राउंड आहे हे जूनच्या अखेरपर्यंत सुरू होईल, त्या संदर्भात आपल्याला अपडेट पाहायला भेटू शकते मित्रांनो. अजून अपडेट आलेली नाही आहे, अपडेट पाहायला भेटू शकते मित्रांनो आणि तुमची ग्राउंडची प्रोसेस होऊ शकते. आणि तुमचा राहिला प्रश्न पेपरचा, तर मग पेपर दिवाळीच्या नंतर पण होऊ शकतो मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये अशा पद्धतीचं नियोजन असेल या पद्धतीने झालं तर. जर मित्रांनो अजून तुम्हाला काही वाटत असेल तर कमेंटमध्ये विचारू शकतात. फक्त एकच प्रश्न होता की मित्रांनो आता जर मित्रांनो ग्राउंड सुरू झालं तर वनरक्षक जर बघा ग्राउंड सुरू झालं तर डबल फॉर्म मित्रांनो जो काही मिश आहे तो पण क्लिअर होऊन जाईल. वयोमर्यादाचा पण मित्रांनो निर्णय होतो का नाही होत त्या बाबतीत काही सांगू शकत नाही आहे, लक्षात घ्या. डबल फॉर्म मित्रांनो त्या बाबतीत तुम्हाला बोललेलो आहे आणि वयोमर्यादाचा प्रश्नसुद्धा सॉल्व्ह होणार राहून जाईल ग्राउंड एकदा जर सुरू झालं तर. त्याच्यानंतर एस बी सी आरक्षण संदर्भात सुद्धा भरपूर मित्रांनो विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, लाखो विद्यार्थ्यांचा प्रश्न होता हा की काय होईल, जे होईल ते सरकारचं काम आहे मित्रांनो, निर्णय अजून झालेला नाही आहे, परंतु गोरगरीब विद्यार्थ्यांना न्याय दिला पाहिजे, त्याच्यासाठी ग्राउंड रद्द करून पुढं जरी ढकललं तरी चालेल मित्रांनो, अशी प्रत्येक विद्यार्थ्यांची इच्छा आहे. एवढंच माझा शासनाला या ठिकाणी रिक्वेस्ट असणार आहे आणि सगळ्यांची इच्छा आहे की ग्राउंड कॅन्सल करा आणि मित्रांनो ते पुढं घ्या, म्हणजे ते पुढं ढकला की जेणेकरून S B C problem solve होईल, त्याच्यानंतर वयोमर्यादा प्रॉब्लेम बी सॉल्व्ह होईल आणि पाणी पावसाळ्याच्या अडचणसुद्धा सॉल्व्ह होतील मित्रांनो. आता निर्णय घेण्याचं शासनाचं काम आहे, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. देवेंद्र फडणवीस साहेब काय निर्णय घेतील तशी मी तुम्हाला अपडेट देणार आहे. साहेब जसा निर्णय घेतील त्यांच्यापर्यंत मागणीपत्र गेलेलं आहे, मागणी विद्यार्थ्यांनी केलेली आहे, जे काही होईल तो निर्णय समोर येणारच आहे, त्याच्यामुळं काळजी करू नका. व्हिडिओ पसंत आला असेल लाईक करा. तुम्हाला याविषयी काय वाटतं की ग्राउंड पुढं गेलं पाहिजेत, गोरगरीब विद्यार्थ्यांना न्याय भेटला पाहिजेत किंवा मित्रांनो ग्राउंडचं काय होऊ शकतं, हॉल तिकीटची अपडेट मी तुम्हाला देणार आहे. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका यार, तुम्हाला काही पैसे लागत नाही आहे, सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.